उद्या दिनांक 29 रोजी नगर परिषद निवडणूक अहमदपूर 2025, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट स्वप्नील व्हत्ते व त्यांच्यासोबतचे 19 शिलेदार या सर्वांच्या निवडणूक प्रचारार्थ उद्या सकाळी 11 वाजता गायकवाड कॉलनी, महात्मा गांधी कॉलेजच्या नजदीकपासून रॅलीचे आयोजन केलेलं आहे. ही रॅली सबंध शहरभर फिरून आझाद चौकामध्ये या रॅलीचं जाहीर सभेत रूपांतर होणार आहे. या सभेसाठी भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, माजी मंत्री माननीय बसवराज पाटील मुरुमकर साहेब, आपले जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार संभाजी भैया पाटील निलंगेकर साहेब, आपल्या औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार साहेब, आपल्या लातूर ग्रामीणचे आमदार रमेश अप्पा कराड साहेब व विशेष उपस्थितीमध्ये अर्चनाताई पाटील चाकूरकर या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन केलेलं आहे. सबंध अहमदपूरवासी जनता, नागरिक, अहमदपूर तालुक्यातील सर्व समर्थक, कार्यकर्ते या सर्वांनी, चाकूरसह या सर्वांनी या जाहीर सभेसाठी आपली उपस्थिती नोंदवावी, आपण उपस्थित राहावं ही मी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आपणा सर्वांना नम्र प्रार्थना करत आहे.